नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पंढरपूर कार्तिकी वारीनिमित्त खिल्लार गुरांचा बाजार भरण्यास सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकताय या बाजारामध्ये खास करून लहान लहान वासरांच्या जोड्या, लहान वासरे खिल्लार प्रेमीसाठी जर सुरुवात करायची असेल, नवीन खिल्लार जर सांभाळायचे असतील तर लहान वासरापासून सुरुवात केलेली चांगली असते. तुम्ही समोर पाहता अशा प्रकारे वेगवेगळ्या आदतमध्ये सहा सात महिन्यापासून एक वर्ष दोन वर्ष वयापर्यंतची लहान लहान वासरे या बाजारामध्ये जास्त प्रमाणामध्ये खरेदी विक्रीसाठी उपलब्ध असतात. तुम्ही सध्या पाहू शकता कशा प्रकारे खोंडाची क्वालिटी आहे. आता बाजार भरण्यास सुरुवात होत आहे, हळूहळू या बाजारामध्ये अजून गर्दी वाढणार आहे. या बाजारामध्ये विशेष करून Khillar khond, खिल्लार गाई, Khillar bail, Kajli khillar, कोसा खिल्लार, जातीवंत जे काही टॉप कॅ कॅटेगरीमधले असतात हा सर्व काही माल आहे तो तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मुख्य बाजार दिवस पाहायला गेलात तर एकतीस ऑक्टोबर, एक नोव्हेंबर आणि दोन नोव्हेंबर हे तीन दिवस आहेत. जर तुम्हाला वासरांची, खिल्लार बैलांची, गायींची खरेदी विक्री करायची असेल तर पंढरपूरमध्ये वाखरी या गावामध्ये पालखी तळ आहे, या पालखी तळामध्ये हा बाजार भरलेला आहे. नक्की तुम्ही या बाजाराला व्हिजिट देऊ शकता.
ಹೋಳಿಗೆ ಅಂದ್ರೆ ಖರಾಬ್. ಏಕಿಲ್ಲ.